हॅलो पीपल, नमस्कार मंडळी. Welcome to English Marathi Talkfest. English बोलण्याची प्रॅक्टिस करत आहात ना? बोलत आहात ना? बोलायलाच पाहिजे, कारण की बोलल्याशिवाय बोलता येणार नाही. ऑल राईट, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा विषय, जो की आपण दररोजच्या लाईफमध्ये ती गोष्ट यूज करत असतो आणि त्याच्याशी रिलेटेड संवाद सुद्धा करत असतो अगदी सतत. हो, इथे चित्र आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळालंच असेल. पैसे, पैशांशी रिलेटेड वाक्य, phrases आणि शब्द आपण बघणार आहोत. म्हणजे शब्द आणि phrases असलेली वाक्य, रोजच्या वापरातली वाक्य आहेत. लक्ष देऊन ऐका आणि माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. So without delay, let's begin. मी त्यांच्याकडून काही पैसे उसने घेतले. I borrowed some money from them. Borrow म्हणजे एखाद्याकडनं पैसे उसने घेतले. पैसे किंवा एखादी गोष्ट तुम्ही कोणाकडनं उधार उसने घेतलेली असेल तर त्याला इंग्लिशमध्ये बोरो हा शब्द आहे. सो इथे पास्ट टेन्स आहे, मी घेतले, ऍक्शन झालेली आहे, त्याच्यामुळे बोरोचं पास्ट टेन्स होतं बॉरोड. सो सेंटेन्स काय होईल? I borrowed some money from them. Them म्हणजे त्यांच्याकडनं, एकापेक्षा जास्त लोक आहेत, मे बी दोघांकडनं किंवा you know दोघा या दोघा तिघांकडनं असं म्हणायचं. So I borrowed some money from them किंवा I have borrowed some money from them असंही म्हणू शकता तुम्ही. पुढचं वाक्य आहे, मी त्याला काही पैसे उसने दिले. ओके, बोरोड म्हणजे उसने घेतले. आता दिले याच्यासाठी शब्द आहे लेंट. ओके, मी त्याला उसने पैसे दिले. So I lent him some money. मी त्याला काही उसने पैसे दिले. I lent him some money. Lend, L E N D, lend म्हणजे उसने पैसे देणे आणि L E N T lent त्याचा वर्ब टू आहे, पास्ट टेन्स आहे. सो मी दिले, ऍक्शन झालेले आहे, त्याच्यामुळे वाक्य काय होईल? I lent him some money. त्याला, हिम. त्याने माझे पैसे परत केले नाही. भूतकाळ आहे आहे परत केले नाही, ऍक्शन आहे, नाही अशी ऍक्शन आहे, त्याच्यामुळे आपण did not वापरणार आहोत. Did not सोबत वर्ब वन आहे रिटर्न. ओके, परत केले नाहीत. He didn't return my money. So did नॉटचं short form आहे didn't. So he didn't return my money. त्याने माझे पैसे परत केले नाहीत. माझे पैसे संपले आहेत. Okay, I am broke. I am broke he phrase आहे. Broke, I am broke, he is broke, she is broke he phrase आहे, म्हणजे एखाद्या जवळचे पैसे संपून जाणे. सो माझ्या जवळचे पैसे संपलेले आहेत. I am broke. मी पैसे भरेन. I will make payment. Okay, किंवा I give money असं सुद्धा म्हणून आपण म्हणतो. मी पैसे देईन, मी पैसे भरेन. I will make payment. Future tense आहे, त्याच्यामुळे I will make payment. त्याला पैसे देऊ नको. आज्ञार्थी वाक्य आहे, त्याच्यामुळे सब्जेक्ट नसणार आहे. Directly don't give him money. Don't give him money. त्याला पैसे देऊ नकोस.
मला पैशांची गरज आहे किंवा मला काही पैशांची गरज आहे. I need some money. I need some money. Simple present टेन्समधलं वाक्य आहे. I need some money. इथं नीडच्या ऐवजी तुम्ही रिक्वायर हा सुद्धा शब्द वापरू शकता. I require some money, I need some money किंवा I want some money. Want हे खूप इन्फॉर्मल आहे. नीड आणि रिक्वायर ही थोडेसे औपचारिक फॉर्मल शब्द आहेत. तुला कशासाठी पैसे हवे आहेत? Why do you need money? Why do you need money किंवा why do why do you require money? Why do you want money असंही तुम्ही म्हणू शकता. मी तुला थोडे पैसे तू मला थोडे पैसे देशील का? Will you give me some money? Will you give me some money? फ्युचरमधलं आहे, देशील का म्हणून will you. Will you give me some money? माझ्याकडे पैसे नाही आहेत. I don't have money. We know this sentence. I don't have money. माझ्याकडे पैसे नव्हते. I didn't have money. नाही आहेत, I don't have. नव्हते पास्ट टेन्स, त्याच्यामुळे did not. त्यावेळी माझ्याकडे पैसे नव्हते असं म्हणायचं असेल तर I didn't have money. I didn't have money at that time maybe असं म्हणायचं आहे तुम्हाला. मी तुला पैसे देणार नाही. I will not give you money. I will not give you money. माझ्याकडे थोडेसेच पैसे आहेत. I have a little money. I have a little money. A little म्हणजे थोडेसे. जेव्हा अनकाउंटेबल नाऊन असतं तेव्हा आपण अ लिटल वापरतो. पैसे आपण काही काउंटेबल या याच्याने मोजू शकत नाही. So I have a little money. माझ्याकडे थोडेसेच पैसे आहेत. त्याला पैसे पाठव. आपण म्हणतो त्याला पैसे पाठव, तिला पाठव. So send him some money. Send him some money. I hope, I am sure you are practicing with me. तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करत आहात. अँड पीपल, फ्रेंड्स, प्रॅक्टिस म्हणजे काय मी सतत सांगत असते. एक गोष्ट सतत करणे, मल्टिपल टाइम्स ती गोष्ट करणे, जोवरती आपल्याला नॅचरली कॉन्फिडेंटली येत नाही तोपर्यंत. म्हणजेच इथे आपण काय करतोय, ही जी इंग्लिशमधली वाक्य आहेत ही आपण सतत म्हणायची जोपर्यंत ती नॅचरल आणि फ्लुएंटली येत नाहीत. ती आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये बसली पाहिजेत. सो जेव्हा केव्हा ज्या त्या विषयाशी रिलेटेड कॉन्व्हर्सेशन असतील इंग्लिशमध्ये तेव्हा ही वाक्य आपल्याकडे ऑलरेडी असणार आहेत आणि ती आपल्याला तिकडे प्रॅक्टिस करायची. सगळीच वाक्य आपल्याकडे असतील असं नाही, पण जी आहेत ती तरी आपण प्रॅक्टिस करू शकतो. आणि सतत आपण वारंवार तीच ती वाक्य सतत सतत बोलत असतो. त्याच्यामुळे या वाक्यांची जर आपण प्रॅक्टिस केली आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ठेवली तर ती आपल्याला नॅचरली आणि फ्लुएंटली आपल्याला इंग्लिश बोलण्यासाठी मदत करतील. व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि English Marathi Talkfest या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूया पुढची वाक्य. आजच पैसे भरावे लागतील का? बऱ्याचदा आपल्याला विचारायचं असतं, आत- विचारायचं असतं, आत्ताच भरायचे आहेत का, आजच भरायचे आहेत का, भरावे लागतील का? तर आपण कसं म्हणू? Do we have to pay money today? मला आ- आजच पैसे भरावे लागणार आहेत का? Do I have to किंवा do we have to pay money today? किंवा आत्ता म्हणायचं असेल तर नाव असे म्हणू शकता. Do we have to pay the money now? मी उद्या पैसे देईन. I will give money tomorrow. I will give money tomorrow.
आपण पैशाशिवाय राहू शकत नाही. ओके, असं मला म्हणायचं आहे. We cannot live without money. We cannot live without money. यावरती डिस्काउंट आहे का? आपण बऱ्याचदा विचारतो, याच्यावरती डिस्काउंट आहे का? Is there any discount on this? Is there any discount on this? हे केवढ्याला आहे? How much is this? How much is this? किंवा याची किंमत काय आहे असं म्हणायचं असेल तर what is the price of this म्हणतो. What is the price of this? खूप सिम्पल सेंटेन्स आहे. किंवा हे केवढ्याला आहे? How much is this? थोडं तिकडे असेल तर how much is that? Okay, किंवा तिकडे तुम्ही बोट दाखवून कुठली वस्तू विचारत आहात, how much is that? खूप महाग आहे. It's very expensive. It's very expensive. हे स्वस्त आहे. This is reasonable. This is reasonable. हे सेलमध्ये आहे का किंवा यावरती सेल लागलाय का असं आपण म्हणतो, राईट? हे सेलमध्ये आहे का? एखादं प्रॉडक्ट किंवा एखादी कुठली वस्तू तुम्ही घेताय आणि म्हणायचं की हे सेलमध्ये आहे का, तर is it on sale? Is it on sale? S A L E, sale हे नाऊन आहे आणि S E L L, sell हे क्रियापद आहे, विकणे. आपण इकडे सेल लागलं त्याबद्दल बोलतोय. हे सेलमध्ये आहे का, तर is it on sale? मला शॉपिंगला जायचंय किंवा मला शॉपिंगसाठी जायचंय आपण म्हणतो. I want to go shopping. I want to go shopping. आता I want to go to shopping नाही म्हणायचं, I want to go shopping म्हणायचं. ओके, गोच्या नंतर टू तुम्ही वापरायचं नाही आहे. I want to go shopping हे वाक्य असणार आहे. ती खूप खर्च करते. She spends a lot of money. She spends a lot of money. स्पेंडला S का लावलेलं आहे? कारण की सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं वाक्य आहे, त्याच्यामुळे आपण वर्बला वर्ब वनला एस लावणार आहोत. She spends a lot of money. तुझी काही सेव्हिंग आहे का किंवा तुझं काही सेव्हिंग आहे का? Do you have any savings? Do you have any savings? तू पैसे कुठे इन्व्हेस्ट करते? तू पैसे कुठे इन्व्हेस्ट करते? Where do you invest your money? Okay, real estate, gold, mutual fund, S I P कुठे? Okay, where do you invest your money? तिले तिने लॉटरी जिंकली किंवा तिला लॉटरी लागली. She won a lottery. She won a lottery. तिने खूप महागडे कपडे घेतले. She bought very expensive clothes. She bought very expensive clothes. तिने खूप पैसे वेस्ट केले. She wasted a lot of money. She wasted a lot of money. तिने पाच लाखाचे दागिने घेतले. She bought jewellery worth rupees five lakhs. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता, she bought jewellery valued rupees five lakhs. She bought jewellery valued rupees five lakh असं सुद्धा म्हणू शकता.
B U Y buy म्हणजे विकत घेणे, त्याचं पास्ट टेन्स होतं बॉट. आणि bring, B R I N G, bring म्हणजे आणणे, त्याचं पास्ट टेन्स होतं ब्रॉट. सो इथे आपण म्हणतोय की शी बॉट, तिने विकत घेतली. तुम्ही परचेस हा शब्द सुद्धा वापरू शकता. She purchased jewellery worth rupees five lakhs. ही होती काही पैशांच्या व्यवहाराशी related expressions. I hope you have practice with me. So practice करा आणि फ्लुएंटली आणि कॉन्फिडेंटली English बोलाल. Practice, practice, practice. I am damn sure you can speak fluently and confidently. So English Marathi Talkfest या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, नमस्कार, बाय, हॅपी लर्निंग.